नमस्कार, मी purva kaushik म्हणजे तुमची लाडकी shiva आणि आज तुम्ही आलाय shiva मालिकेच्या सेटवर. आमचा सेट कसा असतो ते तुम्हाला दाखवते. पण आज आपण सेटवर आहोत, पण देसाईंच्या घरात आहोत. सो देसाई, पाटील फॅमिली, गॅरेज, आमचं सगळं एका सेटवर आहे. ही गंमत वेगळीच आहे. बट आज आपण देसाई घराची एक टूर करूया. सो हे एंट्रन्स आहे आणि रामभाऊ तिथे फिरतायत आमचे. सो ते ठीक आहे, ते गेले आता. <laughs> पण हा गेट आहे आणि हा एंट्रन्स आहे. एवढा मोठा लॉन आहे देसाई घराण्याचा आणि त्या लॉनवर एवढी छान छान झाडं लावलेली आहेत आणि मला ती खूप आवडतात. आणि हा जो झोका आहे हा खूप छान वाटतो. पावसाळ्यात पण, हिवाळ्यात पण, उन्हाळ्यात पण. उन्हाळ्यात उन्हात नाही बसता येत, पण छान वाटतं, मजा येते. आणि संध्याकाळची चहा आणि संध्याकाळचा नाश्ता करायला इथे खूप छान वाटतं. सो हे छान आहे. आणि आत्ता जाऊया आपण घरात. आणि इथे एक चांगला टेबल आणि खुर्ची पण आहे जिथे चहा नाश्ता करायला बसतात लोक. ज्यांना आवडतं त्यांना तिथे बसतात, बाकीचे लोक इथे बसतात. आत्ता तरी हे आमचे टीम मेंबर बसले तिथे, मेकअप दादा आमचे. सो त्यांना हाय करू शकता तुम्ही. आणि आमचे असोसिएट आणि डिरेक्टर AD team तिथे आहे, जी माझी वाट बघते, कारण की मी सीनला यावं लवकरात लवकर म्हणून. आणि आपण आता घरात जाऊया या. सो इथून आहे एंट्रन्स. या या या. हा आहे मोठा हॉल देसाई यांचा. आमचे अरविंद दादा आहेत, आमचे छान स्पॉट दादा आहेत ते. त्यांना हाय करा, ते चहा देतील आता सगळ्यांना. सो आपण आता पहिली रूम बघूया, जी रूम अत्यंत घाणेरडी आहे आत्ता सध्या, जी पूर्ण तयार नाही केलेली आहे. बट he room आहे आशूची आणि अजून एक जणांची पण आहे. सो ही खरं तर आशू आणि शिवाची रूम आहे. पहिले आशूची रूम होती, नंतर शिवाची झाली. आणि ही आहे कीर्ती आणि सुहासची पण रूम. सो ह्यात गंमत असते शूटिंग सेटला की आपण कशाप्रकारे आर्टवर्क करतो, कशाप्रकारे गोष्टी रिक्रिएट करतो, एकाच रूममध्ये वेगळ्या प्रकारे कशा दाखवतो. सो ही गंमत येते आणि मला खूप आवडतं असं की किती व्हरायटीने गोष्टी होतात इथे. सो ही आमची अख्खी रूम आहे. आत्ता ती अगदीच जरा उथलपुथल आहे, बट छान आहे. <laughs> सो आत्ता ती रेडी नाही आहे. सो आता आपण जाऊया दुसऱ्या रूमकडे. येस, या. देसाईंचा छान फोटो लावला आहे.
इथे इतके गोड अल्बम आहेत. एकतर हा रकानाच म्हणतात ना, सो हे छान आहे. पुस्तकं आहेत इथे. सो इथे क्यूट क्यूट आशूचे फोटो आहेत. आशू आहे इथे, यांचा देसाईंचा लाडका मुलगा. सो आपण दुसऱ्या रूमकडे, इथे अजून एक आशूचा फोटो आहे इथे. सो आपण दुसऱ्या रूमकडे जाऊया. अजून एक रूम आहे इथे. ही रूम पण आत्ता सजवलेली नाही आहे किंवा रेडी नाही आहे, बट he room आहे. ही रूम आमच्या सीताई आणि रामभाऊंची आहे आणि ही संपदाची पण कधी कधी खोली होऊन जाते. ही वॉल छान आहे, मला खूप आवडते या घरातली ही वॉल. हे दोन, हे जे काही आहे हे खूप छान आहे. आणि आपण येऊया आता डायनिंगच्या ठिकाणी. मोठा देसाईंच्या घरात डायनिंगसाठी बसायला जागा आहे. जनरली शिवाच्या घरात कुठेही बसून खाल्लं जातं, शिवाच्या वस्तीत दारात बसूनही खाल्लं जातं, पण देसाईंच्या घरात अख्खा मोठाच्या मोठा डायनिंग टेबल आहे. सो आता इथे आमचा सीन सुरू होता. हा मोठा डायनिंगसाठीची जागा आहे आणि आमचे DOP दादा आहेत. सो त्यांना तुम्ही हाय करू शकता. ते जरा बिझी आहेत फोनमध्ये. <laughs> आणि आता आपण जाऊया किचनकडे. आणि हे आहे देसाईंचं किचन. सो मला हे खूप आवडलं. आधी गॅसचं सेक्शन होतं तिकडे, बट त्याला जायला आणि तिथून शूटिंग करायला जमायचं नाही किंवा थोडा प्रॉब्लेम होता, तर त्यांनी मध्ये केलं. सो हे असं आहे देसाईंचं किचन. आणि आमचा असोसिएट वाट बघतोय की शूट म्हणजे टेक रेडी आहे, क्लोज बाकी आहे माझा, बट तेच तुम्हाला दाखवते. आणि अजून एक गोष्ट पण आहे इथे, बट ती आमची नाही आहे, पण गंमत म्हणून दाखवू शकते मी तुम्हाला. सो तुम्ही इथे येऊ शकता, एक किचनच्या आतली खोली आणि इथे आपण एक वेगळ्याच ठिकाणी जातो. इथे जेल आहे आणि इथे ऑफिस होऊ शकतं, इथे हॉस्पिटलचा सीन होऊ शकतो, इथे जेल किंवा पोलीस चौकी होऊ शकते, सगळ्या गोष्टी होऊ शकतात. सो अशी पण एक जागा आहे इथे. सो इतकी मोठी रूम आहे आणि इथून आपण परत आपल्या ठिकाणी येऊ शकतो हॉलमध्ये. सो हेच ते आहे, ते देसाईंचं घर आहे आणि आपण परत डायनिंगकडे येऊ शकतो इथून. सो असं सगळं आहे. सो आमच्या देसाई घरची टूर झालेली आहे आणि आमचं घर असं आहे. So thank you so much.